नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुरुचरित्र पारायणाचे अगदी साधे सोपे नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ बघून शंभर नाही एकशे एक टक्के गुरुचरित्राचं पारायण कराल. पहा, स्वामी प्रकट दिन असो, स्वामी समर्थ पुण्यतिथी असो, या निमित्ताने आपण गुरूचरित्र पारायण करत असतो. आता बघा, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या सप्ताह काळात आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात गुरूचरित्र पारायण सप्ताह आहे. या निमित्ताने आपल्याला जर का हे पारायण करायचं असेल तर आपण शंभर टक्के हे पारायण करावं. या व्हिडिओमध्ये आपण हेच नियम बघणार आहोत. परान्न म्हणजे काय, नियम कोणते पाळायचे, जेवणाचे किती नियम, हेच खायचं का ते खायचं नाही का, परान्न म्हणजे काय, ब्रह्मचर्य म्हणजे काय, त्याचप्रमाणे खाली बसून वाचता येत नसेल तर काय करावं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळेल. या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न राहिले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. तर बघा, स्वामींची पुण्यतिथीनिमित्त वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल गुरूचरित्र पारायण सप्ताह हा भरणार आहे. ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी घरी हे पारायण केलं तरी चालेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्राचं पारायण आपण सात दिवसांचं करत असतो, तर या सात दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. दुसरं म्हणजे आपल्याला परान्न खायचं नाही. बघा, आपण जे बाहेर अन्न खातो, बघा यामुळे आपल्याला अन्नातून दोष लागत असतात. मग आपण एवढे नियम पाळतो, एवढं पारायण करतो, एवढं वाचन करतो, सर्व काही करतो, जर का सात दिवस आपण हा नियम पाळला नाही तर मग आपल्याला सेवेचं संपूर्ण फळ हे मिळत नाही. बघा, सात दिवस कोणीही हे नियम पाळू शकतं. अगदी साधे नियम आहेत. तुम्ही तुमच्या घरातील तुमच्या वहिनींकडनं, तुमच्या घरातील आईकडनं, बहिणीकडनं तुम्ही जेवण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या ठिकाणी जर का तुम्हाला जेवायला सवासीन म्हणून बोलावलं किंवा एखाद्या ठिकाणी तुमच्या देवाचा प्रसाद असाल तो खायचा असेल तर तो तुम्ही खाऊ शकतात. फक्त तुम्हाला बाहेरचं, मेसचं किंवा हॉटेलचं या पद्धतीचं किंवा दुसऱ्यांच्या घरचं, मित्रांच्या घरचं, नातेवाईकांच्या घरचं अशा पद्धतीचं अन्न तुम्हाला घ्यायचं नाही. कारण तुम्ही जर का एवढं गुरुचरित्राचं पारायण करत असाल, इच्छा ठेवून करत असाल तर हे सोपे नियम आहेत, सात दिवस कोणीही पाळू शकतं. त्याचप्रमाणे बाहेरच्या अन्नामध्ये कांदा लसूण वापरलेला असतो. आपल्याला कांदा लसूण हा चालत नाही. तामसिक पदार्थ आपल्याला खायचे नसतात, त्यामुळे बाहेरचं अन्न हे घेऊ नये. आता घरामध्ये जो पारायण करणार आहे त्यालाच फक्त तामसिक पदार्थ खायचे नाही. त्याचप्रमाणे कांदा लसूण त्याला खायचा नसतो, बाकीच्यांनी घरात कांदा लसूण खाल्ला तरी चालेल. त्याचप्रमाणे सात दिवस घरात कुणीही मांसाहार करू नये. घरातच मांसाहार हा करायचा नसतो. जो पारायण करतो त्याने देखील खायचं नाही आणि घरातील व्यक्तींनी घरात नाही तर बाहेर देखील खायचं नसतं.
आता चौथं म्हणजे बघा, आपल्याला गादीवर झोपायचं नसतं. या सात दिवसात आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. मग तुम्ही घोंगडी टाका, तुम्ही सतरंजी टाका किंवा तुम्ही चटई टाकून झोपला तरी चालेल. आता बरेच जण असे असतात की त्यांना बेड रेस्ट किंवा त्यांना खाली फरचीवर झोपायला सांगितलेलं नसतं, मणक्याचा किंवा पाठीचा त्रास असतो. मग अशांनी काय करायचं? तर मग तुम्ही काय करा, बेडवरची गादी तुम्ही काढून टाका आणि बेडवर तुम्ही चटई टाका किंवा सतरंजी टाका, त्यावर तुम्ही झोपायचं आहे. आता ज्यांना एका ठिकाणी बसून किंवा खाली बसून पारायण करता येत नाही, मग अशांनी पारायण करायचं नाही का? तर मग तुम्ही टेबल खुर्ची घ्या, त्या ठिकाणी तुम्ही पारायण करा. ज्या खु-, टेबलावर तुम्ही ग्रंथ ठेवणार आहात तो टेबल तुम्हाला सात दिवस एकाच ठिकाणी ठेवायचा आहे. तो टेबल आणि तो ग्रंथ तुम्हाला हलवायचा नाही. खुर्ची तुम्ही हलवू शकतात. खुर्चीवर तुम्हाला तुमचं आसन ठेवायचं आहे. सात दिवस एकच आसन आपल्याला घ्यायचं आहे. एकाच टायमात एकाच वेळेला आपल्याला पारायण करायला बसायचं आहे. एक वेळ निश्चित करून घ्या, एक आसन निश्चित करून घ्या, एक जागा तुम्ही निश्चित करून घ्या, त्याच जागेवर तुम्हाला बसायचं आहे. आता जर का तुमचं घर मोठं असेल तर तुम्ही सात दिवस पूजा मांडणी करू शकतात. आता ज्यांच्याकडे अजिबात जागा नाही, एकच रूम आहे, तिथेच सर्व काही आहे, तिथेच देवघर आहे, छोटं देवघर आहे, मुलं आहेत, पूजा मांडणी ठेवू शकत नाही, मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे पारायण करू शकतात. तुमच्या देवघरामध्ये फोटो मूर्ती असेल, त्याचप्रमाणे तुम्ही देवघराच्या बाजूला एक छोटा पाट घेऊन त्यावर तुम्ही ग्रंथ ठेवा, जेणेकरून तो ग्रंथ हलवावा लागणार नाही, हलवायची गरज पडणार नाही. अशा ठिकाणी तुम्ही हा ग्रंथ ठेवा आणि पूजा मांडणी न करता तुम्ही हे पारायण केलं तरी चालणार आहे. पारायण करताना तुम्हाला एकाच वेळेत वाचन करायचं आहे, एका लयीमध्ये वाचन करायचं आहे. पटापटा उरकायचं म्हणून वाचन करू नका. ग्रंथ हातात घेऊन वाचन करू नका. ग्रंथ खालीच ठेवायचा आहे. ओळीवर बोट फिरवायचा नाही. हे छोटे छोटे नियम आहेत, हे आपण सर्वजण पाळू शकतो. जे पहिल्यांदा पारायण करणार आहे त्यांनी देखील हे नियम पाळून पारायण केलं तर तुम्ही शंभर काय एकशे एक टक्के हे पारायण तुम्ही करू शकतात. आणि हे नियम बघितल्यानंतर तुम्हाला पारायण करण्याची अजिबात भीती वाटणार नाही. आपल्याला हा जो ग्रंथ आहे, दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. महिला असतील तर महिलांनी दिंडोरी प्रणित ग्रंथ घ्यायचा आहे. पुरुष असेल तर पुरुष हा ग्रंथ देखील वाचन करू शकतात. त्याचप्रमाणे जो मोठा ग्रंथ आहे तो ग्रंथ पुरुषांनी वाचला तरी चालेल. स्त्रियांनी हा छोटा ग्रंथ वाचन करायचा आहे. त्याचप्रमाणे बारा ते साडेबारा हा जो वेळ आहे हा वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेचा टायमिंग आहे. या बारा ते साडेबारा वेळेमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाचन, सेवा, उपासना करायच्या नाही.
तुम्ही पहाटे तीन वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत हे पारायण करू शकतात. फक्त तुम्हाला तुमची जी वेळ आहे ती तुम्हाला रोजची एकच वेळ ठेवायची आहे. मग तुम्ही सकाळी पहाटे वाचन करू शकतात, देवपूजा झाल्यावर वाचन करू शकतात किंवा तुम्ही बारा नंतर एक वाजेनंतर चार वाजेपर्यंत वाचन करू शकतात. आता जे नवीन असतील त्यांना थोडा वेळ जास्त लागू शकतो वाचनाला, कमीत कमी दोन ते अडीच तास आपल्याला रोज वाचनासाठी लागतात. सात दिवसाचं पारायण करणार असाल तर सातव्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. तीन दिवसाचं पारायण करणार असाल तर तुम्ही तिसऱ्या दिवशी उद्यापन करायचं आहे. आता जेवणामध्ये तुम्हाला बघा एक धान्य खायचं आहे, म्हणजे सात दिवस तुम्ही बाजरीची भाकरी खाताल तर बाजरीचीच भाकरी खा, गव्हाची चपाती खाताल तर गव्हाचीच चपाती तुम्हाला खायची आहे, ज्वारीची भाकरी खाल तर ज्वारीचीच भाकरी तुम्हाला खायची आहे. तुम्ही भाज्यांमध्ये सर्व प्रकारच्या पालेभाज्या ह्या खाऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला फक्त स्निग्ध पदार्थ म्हणजे जे पचायला जड असतात, ज्याने तुम्हाला ॲसिडिटी होते असे पदार्थ तुम्हाला सात दिवस खायचे नाही. तुम्हाला डाळी साळी खायच्या नाही, तुम्हाला शेंगदाणा खायचा नाही. हे पचायला जड असल्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते आणि आपण पारायण करत असताना आपल्याला जागरण करावं लागतं, त्यामुळे आपल्याला हे पदार्थ खायचे नाही. त्याचप्रमाणे तुम्ही दूध, कॉफी, चहा या सर्व गोष्टी घेऊ शकतात. तुम्ही बाहेरची फळं आणून खाऊ शकतात. तुम्ही बाहेरून जे बिस्किटं वगैरे जे आणतात ते देखील तुम्ही घरी विकत आणून तुम्ही चहाबरोबर घेऊ शकतात. तुम्हाला फक्त एक धान्य सात दिवस खायचं आहे. कांदा लसूण अजिबात खायचा नाही. मसाल्याचे पदार्थ तुम्हाला खायचे नाही. अगदी तुम्ही एखादी सुकी भाजी थोडंसं तेल टाकून जिऱ्याची फोडणी देऊन कढीपत्ता टाकून तुम्ही भाजी शिजवून थोडीशी हळद, लाल मिरची पावडर टाकून तुम्ही भाजी करून खाऊ शकतात. सात दिवसांचा प्रश्न आहे, कोणीही ॲडजस्ट करू शकतं. जर का तुम्ही बाहेरचं अन्न घेत असाल किंवा जॉबवर जाताना बाहेरचं खात असाल तर मग तुम्ही सात दिवस घरात काहीतरी ॲडजस्ट करा किंवा घरातनं खाऊन जा, आल्यावर पुन्हा घरी खा, दुपारी जाताना फळं घेऊन जा किंवा घरून तुम्ही सात दिवस डबा नेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण जे पारायण करत असतो ना हे सात दिवसासाठी करत असतो आणि ह्या पारायणामुळे आपल्याला खूप छान रिझल्ट, फायदे, अनुभव बघायला भेटतात. शंभर नाही तर एकशे एक टक्के आपले इच्छापूर्ती ह्या पारायणामुळे होत असते. त्यामुळे आपण हे छोटेसे नियम आवर्जून पाळायचे आहे. तुम्ही जर का पूजा मांडणी करणार असाल तर पूजा मांडणी तुम्हाला पहिल्या दिवशी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा असतो आणि त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायण कसं करायचं, सेव संकल्प कसा सोडायचा, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता आपण नियम पाहत होतो तर बघा अगदी छोटे छोटे हे नियम आहेत, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला सात दिवस भात खायचा नसतो. भात खाल्ल्यामुळे आपल्याला आळस येतो, झोप येते, जांभळ्या येतात, त्यामुळे भात वर्ज्य करायचा आहे. परंतु तुम्ही वरण भात, एखाद्या दिवशी भाजी चपाती खाऊ शकतात.
कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो, भक्ती महत्त्वाची असते. तुम्ही जी सेवा करता ती किती श्रद्धेने तुम्ही सेवा करता हे महत्त्वाचं असतं. तुम्ही खाण्यापिण्याचे नियम पाळता, तुम्ही इतर गोष्टींचे नियम पाळतात आणि तुम्ही घरात जर का इतरांशी व्यवस्थित वागत नसाल, बोलत नसाल, तुमच्या घरात जर का तुम्ही भांडणं करत असाल तर बघा आपण एवढं गुरुचरित्र पारायण करून एवढे नियम पाळून काय उपयोग. यासाठी आपल्याला या गोष्टींचे किंवा हे नियम आवर्जून पाळायचे आहेत. तुम्ही वरण भात भाजी चपाती खाऊ शकतात. यानंतर बघा गुरुचरित्राचं वाचन करून झाल्यावर बरेच जण हा ग्रंथ तसाच ठेवतात, उघडा ठेवतात. तर ग्रंथ आपल्याला बंद करायचा आहे आणि बंद करून आपल्याला तो झाकून ठेवायचा असतो. उघडा ग्रंथ कधीही ठेवायचा नाही. ज्यावेळेस आपलं वाचन होईल त्यानंतर आपल्याला ग्रंथाला थोडासा खडीसाखर, एखादं फळ, गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो. गोडाचा नैवेद्य दाखवून आपण आरती करायची आहे. तर हे छोटे छोटे नियम आहेत, हे नियम आपण सर्वजण पाळू शकतो आणि हे नियम पाळून आपण हे पारायण आवर्जून करू शकतो. तर आपण देखील स्वामी पुण्यतिथीनिमित्त आवर्जून पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा शेवटी इच्छा महत्त्वाची असते आणि स्वामींची देखील इच्छा होणं महत्त्वाची आहे. ज्याच्या मनात येईल त्याने आवर्जून गुरुचरित्र पारायण करावं, कारण मनात येणं हे देखील स्वामींचीच इच्छा असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.